मुंबईमध्ये लालबागमध्ये शिवसैनिकांनी रास्ता रोको सध्या केलाय. इंधन दरवाढीच्या विरोधात शिवसेनेने हे आंदोलन केलं असून यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी दिली आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दराने उच्चांक गाठलेला असतानाही सरकार लक्ष देत नसल्याच्या निषेधार्थ शेकडो शिवसैनिक आता उपस्थित करत आंदोलन ते सध्या करतायत. महापौर किशोरी पेडणेकर यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सध्या सुरू आहे. यावेळी आमदार यामिनी जाधव, विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर हे सुद्धा उपस्थित असून मुंबईमध्ये प्रत्येक विभागात हे आंदोलन आज केलं जात आहे. मुंबईतल्या लालबागमधली शिवसैनिकांनी जे आंदोलन केलेले आहे त्याची ही दृश्य आहेत आणि शिवसैनिकांनी लालबागमध्ये रास्ता रोको केलाय. इंधन दरवाढीच्या विरोधात शिवसेना आक्रमक झालेली पाहायला मिळते. महापौर किशोरी पेडणेकर यांच्या नेतृत्वात सध्या हे आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, शिवसेनेने इंधन दरवाढीच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे. लालबागमध्ये सध्या आंदोलन सुरू आहे. सध्याचे अपडेट्स. काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क हा तुटलेला आहे आणि मुंबईत लालबागमध्ये शिवसैनिकांनी रास्ता रोको केलाय. इंधन दरवाढीच्या विरोधात शिवसेनेचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली असून पेट्रोल आणि डिझेलच्या दराने उच्चांक गाठलाय आणि हा उच्चांक गाठलेला असताना सुद्धा सरकार लक्ष देत नसल्याच्या निषेधार्थ शेकडो शिवसैनिक एकत्र येत त्यांनी हे आंदोलन केलंय. महापौर किशोरी पेडणेकर, त्यावेळी आमदार यामिनी जाधव, विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन सध्या सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, शिवसेना इंधन दरवाढीच्या विरोधात आक्रमक झालेली मुंबईत पाहायला मिळते, सध्याचे अपडेट्स.
शिवसेनेच्या वतीनं इंधन दरवाढी विरोधात जोरदार आंदोलन मुंबईत ठिकठिकाणी सुरू आहे. दादर टीटी या भागामध्ये हे शिवसैनिकांच्या वतीनं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. हा संपूर्ण रस्ता रोको करण्यात आलेला आहे. रस्त्यावर बसून हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत महिला विभाग प्रमुख श्रद्धा जाधव आहेत. श्रद्धाताई, काय सांगाल?
हॅलो, हा हॅलो. गॅस दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, केंद्र सरकारचा आम्ही निषेध करतो. पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ या सरकारचा, केंद्र सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. लोक सर्वसामान्य जनतेने हैराण झालेले आहे, सर्वसामान्य जनता हैराण झालेली आहे. नेहमी नेहमी आज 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 पेट्रोलची दरवाढ, आज डिझेलची दरवाढ, सर्वसामान्य गृहिणींना जगणं कठीण झालेलं आहे. सर्वसामान्य गृहिणींना जगणं कठीण झालेलं आहे. हे गॅस दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकारचा निषेध गॅस दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकारचा.
तर आपण पाहू शकतो की संपूर्ण शिवसैनिक जे आहेत, महिला शिवसैनिक आहेत, या आंदोलनात सहभागी झालेला आहेत. हा संपूर्ण रस्ता रोको जो आहे तो दादर टीटी भागात करण्यात आलेला आहे. त्यामुळं रस्ते वाहतुकीवर देखील परिणाम झालेला आहे. सर्व पोलीस जे आहेत ते रस्ता रोको जो केलेला आहे ते शिवसैनिकांना बाहेर काढत आहेत आणि संपूर्ण मुंबईत शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक विभागामध्ये अशा प्रकारचं आंदोलन केलं जात आहे. केंद्र सरकारचा जाहीर निषेध या आंदोलनाच्या माध्यमातून शिवसेना करताना दिसून येत आहे. अजय तराळकर सह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.
आपण बघितलं का मुंबईच्या दादर टीटीवरती शिवसैनिकांनी हा रास्ता रोको केलेला आहे. इंधन दरवाढीच्या विरोधात शिवसेना आक्रमक झालेली मुंबईत पाहायला मिळते.
Zee 24 taas.